नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शनिशिंगणापूरचे पोलीस पाटील ॲडव्होकेट साईराम बानकर यांना पोलीस पाटील उत्कृष्ट सेवा पुरस्कार जाहीर. शनिशिंगणापूरचे पोलीस पाटील ॲडव्होकेट साईराम बानकर यांना पोलीस पाटील उत्कृष्ट सेवा पुरस्कार भेटल्याबद्दल सोनईमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेस समाधान हॉटेलचे संस्थापक संतोष भाऊ तसेच बेलेकरवाडीचे माजी सरपंच भरत बेलेकर तसेच सोनईचे माजी सरपंच हरिभाऊ दरंदले, भाऊराव चांदगुडे, विलास पठारे, SB Shete, Sharad Darandale, Raju Pangarkar, Shinde काका आणि सुभाषराव हे त्या ठिकाणी उपस्थित होते. नेवासा प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.